Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी भक्तानो, स्वामी समर्थ महाराजांच्या सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ या पंचाक्षर मंत्राची शक्ती माहीत आहे. आजही आपण पाहतो आणि अनुभवतो की या मंत्राने अनेक लोकांचे दुःख, संकट, निराशा, अपयश दूर झाले आहे. पण कधी कधी तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा श्री स्वामी समर्थ पंचाक्षरी मंत्र कधी आणि कसा सुरू झाला? या मंत्राचा जप सर्वप्रथम कोणी केला? स्वामी भक्तो हो, तुम्ही जाणता की 18व्या शतकात इसवी सन 1856 ते 1878 दरम्यान अक्कलकोटमध्ये अलौकिक संत श्री स्वामी समर्थ हे प्रगट झाले होते. स्वामी समर्थ महाराजांचा हा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा अवतार मानला जातो. अशी झाली श्री स्वामी समर्थ मंत्राची सुरुवात. श्री स्वामी समर्थ यांचे बाळप्पा महाराज हे थोर भक्त होते. त्यांची स्वामीनिष्ठा अतुलनीय होती. भक्त श्री बाळप्पा महाराज ते धारवाड जिल्ह्यातील हवेरी या गावचे राहणारे होते. घरी सावकारी, व्यापार वगैरे उत्तम परिस्थितीत चालले होते. ऐन उमेदीच्या वर्षात म्हणजे वयाच्या तिशीत असताना बाळप्पांचे मनात वैराग्य उत्पन्न झाले व सद्गुरू कोठे भेटेल व मार्गदर्शन करील ही आत्यंतिक तळमळ लागली. सद्गुरूची ओढ आणि मनात विचारांचे काहूर सुरू असताना बाळप्पा श्रीक्षेत्र गाणगापूर येथे आले. त्यांनी तेथे 2 महिने कडक अनुष्ठान केले. 2 महिन्यानंतर त्यांना दृष्टांत झाला. तू अक्कलकोट येथे जाऊन स्वामी सेवा करावी. आज्ञेप्रमाणे ते अक्कलकोटला आले. त्यांना पाहताच श्री स्वामींना साताजन्माची ओळख असल्याप्रमाणे अत्यंत आनंद झाला व जीवाशिवाची ओळख पटली. श्री बाळप्पा महाराज यांनी श्री स्वामी सेवा एकनिष्ठपणे केली आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ हा जप किंवा मंत्र श्री बाळप्पा महाराज यांनाच सुचलेला आहे. अक्कलकोटमध्ये श्री स्वामींची भक्ती आणि सेवा करत असताना त्यांना पोटदुखीचा आजार सुरू झाला. नेमकं पोटदुखीच कारण कोणत्याही वैद्याच्या लक्षात येईना. खूप वैद्यांना दाखवून पण निदान लागत नसल्यामुळे बाळप्पा श्री स्वामींच्या चरणावर आले आणि शुद्ध अंतकरणाने देवाला विनंती करू लागले. त्यांना होत असलेल्या असह्य वेदना श्री स्वामींनी ओळखल्या होत्या. स्वामींनी जाणले की बाळप्पाच्या नाभिस्थानात एक छोटीशी विषाची पूड अडकली आहे. समर्थांनी बाळप्पाला 1.25 लाख जप झाल्यानंतर ती विषाची पूड आपोआप बाहेर येईल असे सांगितले. आता हा 1.25 लाख जप कोणता करायचा असा प्रश्न श्री बाळप्पा पडला. बाळप्पाने ग्रामदेवतेचा आपल्या कुलदेवतेचा 1.25 लाख जप केला, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी बाळप्पा स्वामी समर्था समोर भल्या पहाटे जाणून बसले. त्या वेळेस स्वामी निद्रिस्त अवस्थेत असल्यामुळे बाळप्पा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण मनातल्या मनात करू लागले आणि बाळप्पाला श्री स्वामींच्या या मंत्राचा बोध झाला. आणि मग स्वामींनी मान हलवून होकार दिला आणि एकांतामध्ये काळ्या मारुती गुहेत जा आणि 1.25 लाख जप कर, तू आपोआप बरा होशील, अशा उपदेशही बाळप्पाला केला. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे अक्कलकोट येथील हापक्याच्या मारुती मंदिर गुहेत श्री बाळप्पा गेले. तेथे सत्तेक कलमी 1.25 लाख जप केला आणि नाभिस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली. म्हणून श्री स्वामी समर्थ हा शास्त्रशुद्ध स्वयंभू आणि स्वत श्री स्वामी समर्थाची अनुमती असलेला जपमंत्र आहे. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.